ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लढा देण्याकरिता दिशा ठरविण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता सात रस्ता येथील शासकीय विश्रामगृह येथे दाखल होणार आहेत. जरांगे पाटील यांच्या आगमनानंतर डाकबंगला येथे दिवसभर सोलापूर शहर व जिल्ह्यातील मराठा आंदोलनातील सर्व मराठा बांधवांची ते भेट घेणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील मराठा बांधवांनी या बैठकीस उपस्थित राहावे असे आवाहन सकल मराठा समाज शहर व जिल्ह्याच्या वतीने करण्यात आले आहे. आंदोलनामध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या मराठा बांधवांसोबत मनोज जरांगे पाटील हे दिवसभर चर्चा करण्याकरिता सोलापूरमध्ये उपलब्ध असणार आहेत. समाज बांधवांकडून करण्यात येणाऱ्या सूचनांबाबत ते चर्चा करतील आणि नंतर सर्वांच्या विचारविनियोगानंतर निर्णय जाहीर केला जाणार असल्याचे सांगण्यात आले.